बघितलं असेल की संध्याकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जे काही सी सी टी व्ही फुटेज आहेत आणि जे शहात्तर लाख मतदान संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे वाढीव मतदान या वाढीव मतदानाचा संबंध माहिती आणि रिपोर्ट तो हायकोर्टाला सादर करावा यासाठी मला वाटतं त्यांनी ऑर्डर दिलेली आहे तुम्हाला माहिती असेल की कायद्यामध्ये इलेक्शन कमिशनचा नियमच असा आहे की संध्याकाळी सहा नंतर जर मतदान संपल्यानंतर जे कोण मध्ये हो असतील त्यांना तुम्हाला टोकन द्यायला पाहिजे परंतु इथे कुठलंही नाही म्हणजे शहात्तर लाख लोकांना या लोकांनी टोकन दिले का आ, या संबंध गोष्टीचं संबंध माहिती हायकोर्टाने मागितलेली आहे आणि त्याचबरोबर मला वाटतं पंचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये या सबंध ऑब्जेक्शन या ठिकाणी रेस केलेले आहेत मग ते को कोर्टात असेल हायकोर्टात असेल किंवा इतर इलेक्शन कमिशनर कडे असेल जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि ईव्हीएम मध्ये झालेलं मतदान ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे आणि तुम्ही बघितलं असेल एकोणीस मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष झालेलं जे मतदान आहे आणि जे ईव्हीएम मशीन मशीनवरती झालेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा फरक आहे या सर्व या गोष्टी ज्या आहेत या संबंध मला वाटतं त्यांच्या निदर्शना आणून सुद्धा इलेक्शन निवडणूक आयुक्त आहे ते जाणून बुजून जा जा त्या ठिकाणी याच्यामध्ये स्वतःची काळी लपवण्यासाठी वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी निर्माण करत आहेत आज आम्ही सर्व उमेदवारांनी या संदर्भामध्ये आम्हाला मॉकोल नको आहे आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर पण काय उद्या कोर्टात जायचे ते आम्ही सर्व एकत्र बसून निर्णय घेतोय आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आज या माध्यमातून होत आज तुम्ही बघितले असेल शहात्तर लाख मतदान कसं वाढलं आणि बरोबर संध्याकाळी सहा नंतर त्याची ते आकडेवारी आमच्याकडे आहे आणि त्या आकडेवारीमध्ये तुम्ही बघितलं असेल सहा सात आठ नऊ दहा अकरा वाजेपर्यंत मतदान चालू होतं मग आम्हाला तर कुठेच मतदानाची लाईन दिसल्या नाहीत किंवा काय नाही या संदर्भामध्ये सरबंद घोळा आहे आणि आज ज्या पद्धतीने केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या ठिकाणी करतायत मतदारांचा विश्वासघात करण्याचं काम करतायत उमेदवारांचा विश्वासघात करण्याचं काम करतायत या या संदर्भामध्ये आम्ही ह्या ज्या पुढच्या प्रक्रियेमध्ये जे मला वाटतं बारा का आ, बारा तारखे बारा तेरा दोन दिवस ते हे करणार आहेत पण मॉकपोल करणार आहेत तर त्या मॉकपोलला आम्ही लोकांनी सर्वांनी विरोध केलेला कारण तुम्ही आम्ही पैसे भरलेत ते मॉकपोलसाठी नाही भरलेले कारण मॉकपल हे तर त्यावेळेला इलेक्शनच्या दिवशीच सकाळीच आमचं मला वाटतं प्रक्रिया केलेली ऑलरेडी तर आम्हाला मॉकपॉल मध्ये इंटरेस्ट नाही आम्हाला ते जी चीप आहे त्या संदर्भामध्ये आम्ही ह्याची मागणी केलेली आहे आणि जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन दिलेले त्या पद्धतीने ही प्रक्रिया झाली पाहिजे त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारलं की ह्या ज्या काय तुम्ही स्लिप्स आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं काळ्या पाकिटामध्ये ठेवलेलं आहे काळ्या पाकिटामध्ये काळी हा त्यामुळे हा ते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये निवडणूक प्रतिनिधी असतो किंवा तो इलेक्शनचा तो हे असतो त्याची सही असते प्रत्येक वेळा मशीन उघडली मशीन बंद केलं संध्याकाळचं मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी पंचनामा केला जातो या संदर्भामध्ये जे काही स्लिप ठेवले आहे ते कुठल्याही आमच्या उमेदवारांना पण कळवलं नाही आणि आमच्या प्रतिनिधीला पण कळवलं नाही त्यामुळे सर्व सर्व छोल केलेला आहे त्या लोकांनी